रामकृष्ण हरी मंडळी, मी संतोष दळवी आज एका नव्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करीत आहे. आज आपण आलो आहे ahilyanagarमध्ये. ahilyanagar जिल्हा हा कृषीप्रधान आणि सांस्कृतिक जिल्हा मानला जातो. त्यामुळे आज ahilyanagarमध्ये शेती प्रदर्शन भरले आहे, म्हणजेच कृषी प्रदर्शन भरले आहे. तर आपण आज ते पाहण्यासाठी आलो. माझ्या पाठीमागे बघू शकता की इथली एंट्री गेटच किती सुशोभित करण्यात आली आहे. आपल्याला प्रदर्शन पाहण्यासाठी पहिल्यांदा नोंदणी करावी लागते आणि ही नोंदणी पूर्णपणे free आहे आणि नोंदणी करून आपल्याला पास मिळतो आणि तो पास घेऊन आपण आत प्रदर्शन पाहण्यासाठी जाऊ शकतो. मित्रांनो, एंट्री गेटलाच किती छान छान सजावट केली फळांची, तुम्ही पाहू शकता.
या प्रदर्शनामध्ये आपल्याला वेगवेगळे कडधान्य आणि शेतीला पूरक असणारे उद्योग कसे करायचे याचे स्टॉल लागले आहेत. त्याचबरोबर शेतीसाठी लागणारे बी बियाणे आणि खतांचा वापर कसा करावा याचीसुद्धा माहिती देणारे स्टॉल इथे लागले आहेत.
मित्रांनो, थोडंच पुढं आलं ना की आपल्याला
येथे छोटेसे गाव तयार करण्यात आले आहे आणि आपण पाहू शकता त्या गावाची मांडणी सुद्धा छान पद्धतीने केली आहे.
तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, इथे राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा पूर्णकृती पुतळा आहे.
शेतीसाठी जे लागणारे ट्रॅक्टर आहेत ना, ट्रॅक्टर दाखवतो. मित्रांनो, हा जे माझ्या पाठीमागे जो सभा मंडप बनवला आहे त्यामध्ये असे वेगवेगळे कार्यक्रम होतात. शेतीविषयक संपूर्ण अशी माहिती दिली जाते.
मित्रांनो, या प्रदर्शनाचे प्रमुख आकर्षण असलेले या ठिकाणी वेगवेगळे प्राणी आणण्यात आले आहेत. मित्रांनो, या प्रदर्शनामध्ये महाराष्ट्रातील सगळ्यात बुटकी गायसुद्धा आणण्यात आली आहे. तसेच 1100 किलोचा टोणगासुद्धा या प्रदर्शनात आणण्यात आला आहे. आणि या प्रदर्शनामध्ये जगातील सगळ्यात बुटकी म्हैससुद्धा आणण्यात आली आहे आणि या म्हशीची गिनीज वर्ल्ड बुकमध्ये नोंद झालेली आहे.
साधावा.
मित्रांनो, इथे ह्या प्रदर्शनामध्ये अजून एक देखावा तुम्हाला दाखवतो.
प्रदर्शन पाहण्यासाठी आलेल्या सर्व
मित्रांनो, या प्रदर्शनामध्ये आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष 2026 याचा सुंदर असा देखावा सादर करण्यात आला आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी रांगोळी काढण्यात आली आहे आणि दोन्ही बाजूला छोटी छोटी शेती करण्यात आली आहे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.